नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी उमेश रुपनवर, Sahyadri Career Academy Baramati तुमचं सर्व विद्यार्थी मित्रांचं खूप मनापासून स्वागत करतो. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती थोडा वेळ तुमच्याशी संवाद साधण्यासाठी आलेला आहे. पोलीस भरतीची प्रक्रिया आता सुरू आहे फॉर्म भरण्याची, आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं एवढ्या एक 2-4 दिवसात असं फोन आलं की सर आमचं नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट 31 मार्चला संपतंय तर आम्ही काय करू, किंवा आमचं EWSचं सर्टिफिकेट 31 मार्चला संपतंय तर आम्ही काय निर्णय घ्यावा. ह्या संदर्भात विनाकारण काही नसताना विद्यार्थ्यांमध्ये गोंधळ निर्माण झाला. आणि दरवर्षीच्या पोलीस भरतीमध्ये मी पाहत असतो की अशा पद्धतीचं काहीतरी अफवा किंवा काहीतरी वातावरण तयार होतं, विनाकारण गदर गोंधळ तयार होतो विद्यार्थ्यांमध्ये, म्हणजे दरवर्षीच आहे. तर त्याच संदर्भात थोडीसं तुमच्याशी संवाद साधावं, कारण पोलीस भरतीला सामोरे जाताना जसं तुमचं फिजिकल महत्वाचं आहे, लेखी, तसं मानसिकदृष्ट्या सुद्धा तुम्ही व्यवस्थित असणं, तुम्ही इतकं डिस्टर्ब असतात छोट्या छोट्या विषयावरनं, तर तसं नसावं डिस्टर्ब, म्हणून आज खास एक थोडा वेळ तुमच्याशी संवाद साधावा. तुमचे काय प्रश्न असतील त्यालाही उत्तर मला देता येतील. एक मिनिट, कसं काय दिसत. ठीक आहे, ज्या काही तुमचे प्रश्न असतील ते बी विचारा. ह्या निमित्ताने थोडा वेळ आपण. नमस्ते SBC, good morning, good morning सर्वांना. सर आपला ठोकळा विजयजी पवार कधी येईल? निश्चितपणे ती त्याबद्दल बी मी सांगणार आहे. CBC आवाज येतोय सर्वांना? ठीक आहे, सर्वांना पुन्हा एकदा गुड मॉर्निंग. आणि हा ACBC बद्दल मी सांगतो, पण ACBC बद्दल आता माझ्या हातात काहीच नाही. ACBCचा निर्णय हा सरकारी पातळीवर आहे. सरकारने ज्यावेळेस परिपत्रक म्हणजे नॉन क्रिमिनल आणि ACBCचं कास्ट सर्टिफिकेट याचं वितरण सुरू होईल त्यावेळेस सगळ्या महाराष्ट्राचं सुरू होणार आहे. एका का जरी फॉर्म भरायचा झाला तर पुढची प्रक्रिया होणार नाही, कारण हे सर्टिफिकेट निघणं महत्वाचं आहे. तर मला असं वाटतं त्या पातळीवर तो निर्णय होणार, मी सांगून काहीच उपयोग नाही तिथं. पण लवकरात लवकर सर्टिफिकेट दिली जावीत असं माझं म्हणणं आहे. पण आता ते सरकारी पातळीवर त्याचा निर्णय का थांबवलाय ते समजाय मार्ग नाही.
SEBC non criminal 2024, हा आता SEBC non criminal 2024-25 असलं तरी चालू शकतं SEBC साठी, कारण त्याचं काय की त्यांचे दाखलेच अजून निघाले नाही, त्यामुळे त्यांचं सर्टिफिकेट पुढचं असू शकतं. आता आपल्याला मूळ विषय थोडक्यात मी सांगतो काय प्रकार आहे ते, म्हणजे तुमच्या सगळ्या लक्षात येईल. बऱ्याच विद्यार्थ्यांचं त्या संदर्भात फोन आलं होतं आणि जिल्हा निवड हा काय याचा विषय नाही, पण बघू थोडं मी बोलेल त्या विषयावर. <clears throat> आता मूळ समजून घ्या. सुरुवातीला तुम्ही नीट एक परिपत्रक किंवा जाहिरातीचं जी सूचना आल्या होत्या विद्यार्थ्यांना ती बी वाचत चला, म्हणजे तुमच्या लक्षात येते नक्की काय प्रकार आहे तो. त्यांनी काय सांगितलंय की तुम्हाला नॉन क्रिमिनल पाहिजे. बघा नीट पहिल्यांदा समजून घ्या, नॉन क्रिमिनल पाहिजे, कुठलं नॉन क्रिमिनल पाहिजे, तर त्यांनी सांगितलं की 2023-24 या लगतच्या वर्षाचं नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट पाहिजे बस. किंवा EWS जरी सर्टिफिकेट असलं तरी ते नॉन क्रिमिनल एक प्रकारचं आहे, त्यामुळे हे EWS असेल नॉन क्रिमिनल ते कधी पाहिजे, तर 2023-24 या लगतच्या वर्षाचं नॉन क्रिमिनल पाहिजे. ओके, मग एवढंच फक्त अट सांगितलंय त्यांनी, कुठेही असं सांगितलं नाही की 31 मार्च पर्यंत आम्हाला नॉन क्रिमिनल पाहिजे, असं कुठंच उल्लेख नाही. हे तुम्ही कुणी तयार केलं तो उल्लेख ही मला कळत नाही. आता दुसरे एक त्यांनी एक अट काय सांगितले सगळ्यात महत्वाची, कोणतीही पोलीस भरतीची कागदपत्र ही 31 मार्च पूर्वी, म्हणजे फॉर्म भरायच्या शेवटची जी तारीख असती त्यापूर्वी काढणं गरजेचं आहे. बस दोनच गोष्टी यातल्या समजून घेणे. कोणतंही पोलीस भरतीचं प्रमाणपत्र 31 मार्च पूर्वी काढणं गरजेचं. आता मुदतवाढ दिल्यामुळं मराठा कास्ट किंवा सगळ्यांनाच थोडी मुदत मिळालेली आहे, 15 एप्रिल पर्यंत काढलं तरी अडचण येणार, पण मूळ जाहिरातीत सांगतो आधी कसं होतं. 31 मार्च फॉर्म भरायची शेवटची तारीख होती आणि तत्पूर्वी तुम्ही सर्टिफिकेट काढून घ्या. मुळातच फॉर्म भरायला जे एक महिना दिलेला असतो ना, त्याचं कारणच असतं सर्टिफिकेट काढण्यासाठीच तुम्हाला तो महिना दिला असतो. म्हणजे फॉर्म भरणं, सर्टिफिकेट काढणं ह्यासाठीच तो साधारणतः महिना कालावधी दिलेला असतो. पण आपलं कसं असतं, 31 मार्च ही तारीख कोण आणतं समजत नाही. आणि तिथून पुढे जे गदारोळ चालू झाला की मला आता 1 एप्रिलला झालं, माझं सर्टिफिकेट संपते 31 मार्चला. त्यांना उत्पन्न पाहिजे, त्यांना पाहिजे 2023-24चं उत्पन्न, ज्या नॉन क्रिमिनल उल्लेख आहे ते नॉन क्रिमिनल चालतं. अशा पद्धतीचा साधा सोपा अर्थ आहे. ह्याचा अर्थ काय की ज्या विद्यार्थ्यांनी जाहिरात सुटल्यानंतर नॉन क्रिमिनल काढलेलं आहे त्याचा आरामात नॉन क्रिमिनल चालतं, तरी काय टेन्शन घ्यायचं नाही. उद्या जर समजा 2 दिवस मुदत वाढवली असती तर महाराष्ट्राला 2 दिवसात सर्टिफिकेट निघाले असती का सगळी? 15 दिवसात तरी सर्टिफिकेट निघतील का? म्हणजे त्यांनी मुदत वाढवली की तुम्ही सारखे सर्टिफिकेट काढत राहायचं, हे एकदम चूक आहे. तुम्हाला साधा सिंपल प्रश्न आहे की 31 मार्च पर्यंत नॉन क्रिमिनल त्याच्या आत काढून घ्या. म्हणजे ज्यांनी 2024 ला नॉन क्रिमिनल काढलेलं आहे त्याचा आरामात नॉन क्रिमिनल चालतं, काहीच टेन्शन नाही. इव्हन ज्यांनी 2023 ला नॉन क्रिमिनल काढलेलं आहे त्याचं नॉन क्रिमिनल आरामात चालू शकतं, बस काही अडचण नाही. फक्त जर जुनी नॉन क्रिमिनल असतील 2020 ला 21 ला काढलेली आणि त्याचं जर संपत त्यांनी ठीक आहे, त्याचं उत्पन्नाची अट महत्वाची लक्षात ठेवा. त्यांनी आता 15 दिवस मुदत वाढलेले आहे, त्यांनी नॉन क्रिमिनल काढले तरी काही हरकत नाही. आता आणखीन एक मुद्दा असा आहे की बऱ्याच विद्यार्थ्यांची काय झालं की 31 मार्चला संपतोय नॉन क्रिमिनल, मग आपण फास्ट जाऊन 31 मार्चच्या आधी फॉर्म भरू, अशी काहीच घाई करायची नाही. ज्याचं 31 मार्चला जर संपत असलं पण काढले 23-24ला, त्याने आरामात कधी तुम्ही 15 तारखेपर्यंत फॉर्म भरू शकता, 15 एप्रिलपर्यंत, लक्षात घ्या. त्याच्यामुळं ह्या गोष्टी विद्यार्थ्यांनी नीट समजून घेतल्या पाहिजे. मुळात फॉर्म भरल्याची तारीख सुद्धा कुठं नसती, म्हणजे तुम्ही 2 तारखेला फॉर्म भरलाय का 31 मार्चला भरलाय का 5 तारखेला भरलाय अशी कुठं नोंद नसती, म्हणजे त्याची काही आवश्यकता बी नाही. पण सांगतोय, उगीच तुम्ही कुठल्या गोष्टीचा भाव करत बसता. बिनधास्तपणे तुम्ही 15 तारखेपर्यंत कधी फॉर्म भरू शकता, फक्त शेवटी फॉर्म भरू नका. शेवटचे 4-5 दिवस सर्व्हर डाऊन होतं, लोड येतो बराचसा, त्यामुळं मला असं वाटतं की 10 तारखेच्या आत बऱ्यापैकी सगळ्यांनी फॉर्म भरून टाकलं पाहिजे, त्यापेक्षा विलंब अजिबात करू नका. आता फक्त SEBCचा जो मुद्दा राहतोय तो सरकारी पातळीवर सोडवला जाईल, त्याबाबत शासन काय का परिपत्रक देणार लवकर किंवा त्या संदर्भात का पाठपुरावा ते आपल्याला कळायला मार्ग नाही. तो सुरू झाला, त्यांचं फॉर्म भरलं गेलं की विषय संपला. पण त्यांच्या फॉर्मसाठी बाकीच्यांचं ज्यांचं सगळं रेडी आहे त्यांनी फॉर्म भरायला काहीच हरकत नाही. उद्या कदाचित फक्त SEBC ला मुदतवाढ मिळू शकते, तुम्हाला सर्वांना मिळणार नाही. त्यामुळे त्या गोष्टी नीट विचारात घ्या आणि फॉर्म भरून टाका. इथून पुढे असला काही गोंधळ करू नका. तुमचं उत्पन्नाची अट घातली 2023-24 या लगतच्या वर्षाचं आर्थिक उत्पन्न असणारं नॉन क्रिमिनल पाहिजे. त्यांनी असं कुठं लिहिलंय का, एक वाक्य दाखवा लिहिलं असलं तर की 31 मार्चच्या आतलं नॉन क्रिमिनल पाहिजे, किंवा ज्या नॉन क्रिमिनलची व्हॅलिड डेट 31 मार्च आहे तेच आम्हाला चालणार आहे, त्याच्या आतलंच चालणार आहे, असं अख्ख्या जाहिरात सगळं वाचा बरं एकदा 5-6 वेळा आणि बघा मला दाखवा कुठं असेल तिथं उल्लेख, तर आहे का कुठं उल्लेख? तुम्ही काल्पनिक उल्लेख तयार करता. फक्त 2023-24 या लगतच्या वर्षाचं नॉन क्रिमिनल पाहिजे, साधा सिंपल अर्थ आहे. आणि दुसरा एक त्यांनी सांगितले की सर्व प्रमाणपत्रे 31 मार्चच्या आधी काढा, बस दोनच अटी महत्वाची आहेत. तुम्ही ती तिसरी चौथी नवीन अटी कुठनं तयार करता हे मला माहित होत नाही, त्यामुळे असं काही नाही. एकच मिनिट कॉल करू नका याच्यात. ठीक आहे, आता तुमचं काय प्रश्न असतील तर तेही पाहतो मी. आणि बऱ्याच वेळा जिल्हा निवड बऱ्याच विद्यार्थ्यांचं असतं, त्या जिल्हा निवडीबद्दल काही टेन्शन लय घेऊ नका. जिल्हा निवड करताना काय काळजी घ्यायची थोडक्यात 2-3 वाक्य सांगतो. आणि काही विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे की सर सह्याद्रीचा नवीन ठोकळा आला का, तर सह्याद्रीचा नवीन ठोकळा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आलेला आहे, लक्षात ठेवा. आणि सर्व बुक स्टॉलमध्ये जर एखाद्याला उपलब्ध झाला नाही ठोकळा, बघा हे सह्याद्रीचा ठोकळा ज्याला उपलब्ध झाला नाही तर हा अशा कलरचा ठोकळा आहे, संपूर्ण महाराष्ट्रात वितरित झालेला आणि पूर्ण विस्तारित स्वरूपात ठोकळा आहे. म्हणजे मी तर असं सांगेल की मराठी ग्रामर तर त्याच्या बाहेर करायची सुद्धा गरज पडणार नाही, जीएस सुद्धा खूप सविस्तर दिलेला आहे सगळ्या प्रकारच्या म्हणी वाक्यप्रचार, म्हणजे तेवढं व्यवस्थित जर केलं ना तर तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. म्हणजे पूर्वीच्या ठोकळ्यात बदल करून हा मराठी ग्रामर वगैरे खूप सविस्तर देण्याचा प्रयत्न केला, जीएस सविस्तर देण्याचा प्रयत्न केला की जेणेकरून विद्यार्थ्याला कुठलीच अडचण येऊ नये. आणि जर वैयक्तिक एखाद्या बुक स्टॉलवर ठोकळा नाही उपलब्ध झाला, वैयक्तिक त्याला पाहिजे असेल तर 7588 164693 ह्या नंबरला संपर्क करा. 7588 164693, बघा 7588 164693 या नंबरला संपर्क करू शकता तुम्ही.
बघा, हे नंबर घ्या, 7588 7588 164693. बघा, हा नंबर दिसतोय, हा खाली नंबर आहे 7588 164693. या नंबरला तुम्ही संपर्क करा, घरपोच तुम्हाला ठोकळा उपलब्ध होईल. आणि मोठ्या प्रमाणात ठोकळा लागत असेल बुक स्टॉलला, एखाद्या अकॅडमीला, तर हा नंबर आहे 9822534284, 9822534284. हा मोठ्या प्रमाणात जर ठोकळा लागत असेल तर तो बल्कमध्ये लागत असेल तर तो नंबर, आणि वैयक्तिक 1-2 प्रती लागत असतील तर या नंबरला कॉल करा आणि ठोकळा मागवून घ्या. आता जिल्हा निवड करताना विद्यार्थ्यांचं बरंच म्हणणं असतं की सर जिल्हा निवड टेन्शन, प्रत्येक वेळेस विद्यार्थी फक्त रेशो बघतात. सुरुवातीला 2006 पासून जिल्हा निवडून मी खूप लेक्चर घेतलेले भरती सुरू झाल्यापासून, आता अलीकडे कमी केलेले ते, कारण काय झालंय की विद्यार्थ्यांचा फक्त विद्यार्थ्यांचा कल बघा, साधारण कोकणात, मराठवाड्यात, विदर्भात, मुंबईला विद्यार्थी किती प्रमाणात चाललेत ह्याचं ऑब्झर्वेशन करा. थोडंसं रेशो बघा, पण रेशोवरूनच फॉर्म भरू नका. काय विद्यार्थी काय करतात, फक्त रेशो बघतात. अरे रेशो मधून तुला कळणार आहे का SBC ची किती चाललीत, OBC ची किती चाललीत, NT ची किती चाललीत, त्यातनं काय कळणार आहे का त्या रेशोवरून? फक्त जनरल एक आकडा कळतो मोठा, त्या आकड्यातनं त्या त्या सामाजिक समांतर आरक्षणात किती चाललेत कळते का? बरं, त्याच्यातून हुशार किती चाललेत कळते का? समजा कमी संख्या गेली पण टॉपची मुलं गेली तिकडं, तर कशी जिल्हा निवड होणार आहे? ह्या गोष्टी काही कळत नाही त्यातनं. या बाकीच्या गोष्टी एक अंदाज करा की साधारण विद्यार्थ्यांचा कल कुठल्या बाजूला आहे, यापूर्वी तिथलं मेरिट कसं राहिलं होतं, यापूर्वीचं कशा पद्धतीचं मेरिट राहिलं होतं आणि आताचा सध्या रेशो कसा आहे, ह्या 2-4 गोष्टीचा अंदाज करा. आपला प्रतिस्पर्धी प्रवर्ग कोणता आहे आणि त्याला तिथं जागा किती आहे, त्याला जर 0 जागा असतील, एक जागा असेल तर ओपनची जागा घेणं आपल्याला अजून सोपं पडतं. ओपनच्या जागा किती आहेत, हे असं एक 2-4 म्हणजे ठोकतोड जे महत्वाचं आपण म्हणतो ना, एक 4-5 गोष्टी महत्वाच्या त्या, त्याचं नीट किन ऑब्झर्वेशन करा आणि अचूक जिल्हा निवडा. मी जर एखादा जिल्हा समजा बरेच जण म्हणतात सर सांगा ओबीसी, मी एक जर जिल्हा सांगितला तर तिथं विनाकारण 1000 एक फॉर्म वाढतील ना, म्हणून मी असं वैयक्तिक सांगितलं, तुम्हाला एक साधारण अंदाज देतो. नंतर मी तुम्हाला EWS चे मेरिट किती लागेल, तर EWS चे मेरिट महाराष्ट्रामध्ये यावर्षी सगळ्यात कमी लागेल, ST पेक्षा कमी लागेल असा माझा वैयक्तिक अंदाज आहे, पण बघू आता त्या पद्धतीने पुढे तुम्हाला लक्षात येईल. ठीक आहे. त्यानंतर बारामती तहसील ऑफिसला ACBC नाही निघत अजून, नाही बऱ्याच ठिकाणी निघत नाही, बारामती तहसील ऑफिस नाही, बऱ्याच ठिकाणी अजून ACBC certificate निघत नाही. पण आता कसं झालं की आचारसंहिता असल्यामुळे आपल्याला काही त्यांना पाठपुरावा करत, पण मला असं वाटतं की 1-2 दिवसात काहीतरी प्रशासकीय पातळीवर निर्णय होईल आणि तुमचं ते सर्टिफिकेट निघून जाईल, कारण शेवटी आता भरती प्रक्रियेला सामोरं जायचंय, त्यामुळं ठीक आहे. बस, बाकी आणखीन काय प्रश्न? आता फक्त डोक्यात एक काढून टाका की नॉन क्रिमिलेअरच्या वर्षाचा काय संबंध असतो, तुम्ही कधी फॉर्म भरू शकता, फक्त नॉन क्रिमिनल काढून घ्या. ज्यांनी 2020ला 21ला नॉन क्रिमिनल जुनं काढलेलं आहे त्यांना एक मुदत मिळालेली 15 दिवस, त्यांनी नॉन क्रिमिनल काढून घ्या. नॉन क्रिमिनल असा काय मोठा खर्च येतोय तेव्हा, त्यामुळे नॉन क्रिमिनल विद्यार्थ्यांनी काढून घ्या. पण ज्यांनी 2023ला काढले किंवा 22च्या एंडला काढले किंवा 24ला काढले त्यांनी डबल काढायची काहीच गरज नाही.
त्याचं जरी 31 मार्च 2024 ला संपलं तरी संपू द्या, टेन्शन घेऊ नका, तुम्ही बिंदास्त फॉर्म भरू शकता पुढच्या टप्प्यात. कधी 15 तारखेला भरा, 12 तारखेला भरा, 10 तारखेला कधी फॉर्म भरू शकता, तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. आणि जर अडचण आली असती, तशी जर अडचण आली असती ती बी सांगतो, तर शासनाने पोलीस खात्याने एक परिपत्रक काढलं असतं की तत्काळ या 15 दिवसाच्या वाढलेल्या मुदतीमध्ये विद्यार्थ्यांनी तत्काळ नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट काढून घ्यावे, अन्यथा त्यांची निवड रद्द होईल, अन्यथा त्यांना पुढे पडताळणीला अडचण येईल. नसतं का परिपत्रक काढलं? एवढी साध्या काय काय गोष्टी तुम्ही पोलीस खात्यात जाणार म्हणणार तर ह्या गोष्टी समजून घेत चाल, असं लगेच परिपत्रक आलं असतं शासनाचं पोलीस खात्याचं की बाबा ज्यांचं नॉन क्रिमिनल 31 मार्चला संपतंय, आता वाढीव मुदतीमध्ये त्यांनी तत्काळ नॉन क्रिमिनल काढून घेणं गरजेचं आहे वगैरे, नसतं का आला परिपत्रक? त्यांना फक्त अपेक्षित आहे उत्पन्नाची मर्यादा, ज्याचा नॉन क्रिमिनल 2023-24 लगतच्या वर्षाचं उत्पन्न आहे ते नॉन क्रिमिनल आम्हाला पाहिजे, एवढी साधी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली बस. आणि दुसरी अपेक्षा व्यक्त केली की सर्व प्रमाणपत्र 31 मार्च पूर्वी काढा, संपला विषय. त्याच्या आधी काढून घेतले, विषय संपला. हा, आता जर ज्याचा राहिला असेल तर आता 15 तारखेपर्यंत मुदतवाढ मिळाली, त्यामुळे 15 एप्रिल पर्यंत जरी काही काहींनी काढली राहिलेली कागदपत्र तरी त्याला काय अडचण येणार नाही. ओके, जर राहिला असेल चुकून एखाद्याचं प्रमाणपत्र म्हणजे एसी बीसी बरोबर त्याचंही प्रमाणपत्र निघून जाईल. ओके, ठीक आहे. ग्राउंडला कधी होईल सर? तर ग्राउंडला शक्यतो आता लोकसभेचे इलेक्शन असल्यामुळे तुम्हाला सांगितलं ना, 1-2 महिना आता ही प्रक्रियेतच जाईल असा अंदाज आहे एकंदरीत, त्यामुळे ग्राउंडला 1-2 महिने वेळ मिळेल असा अंदाज आहे. बघू कसं होतं, पण निश्चितपणे त्यात तुमचा उलटा चांगला सराव होऊन जाईल. EWS चं मेरिट किती लागेल? EWS चं मेरिट बाबा 2 अंकीमध्ये लागेल असा अंदाज आहे, बघूया कसं असतं. आता पहिल्यांदा महाराष्ट्रात गेल्या 15 वर्षात सर्व महाराष्ट्राची लेखी परीक्षा पहिल्यांदा एका दिवशी होती. गेल्या वर्षी झाली होती 2021 ची भरती झाली त्यावेळेस, पण त्यात मुंबईची वेगळी आणि इतर महाराष्ट्राची वेगळी, 2 टप्प मोठं दोन टप्प पडलं होतं. आता ह्यावेळेस तसं नाही, 2 टप्प डायरेक्ट एका दिवशी परीक्षा आहे आणि डायरेक्ट एका दिवशी परीक्षा असणं नीट समजून घ्या, जबरदस्त मेरिटवरती परिणाम करू शकतो, जबरदस्त. आजपर्यंत कधीच असं घडलं नव्हतं, पहिल्यांदा योग घडतोय, त्यामुळे निश्चित मेरिट कमी लागेल, लक्षात ठेवा. ओके, ठीक आहे. सर ग्राउंडला डिसेंबर नाही, डिसेंबरला इतक्या उशिरा नाही ग्राउंड व्हायचं, बघू. ठीक आहे, मी सांगत जाईल. ठीक आहे, आपण तुर्तास तिथंच थांबूया आणि नंतर पुन्हा आणखीन जर अशी काही समस्या निर्माण झाली तर काय झालं तर पुन्हा एकदा आपण अशाच ह्याच्यात भेटत राहूया. एकदा GS ची तयारी कशी करायची आणि ग्राउंडची तयारी कशी करायची या 2 व्हिडिओ घेऊन मी लवकरच तुमच्या भेटीला येणार आहे. धन्यवाद.